काय करताय ग? हा, सायकल लागल ना ते सायकल जवळ काय करताय? चला जा तिकडं खेळायला सावलीत.
चावी काढ. तुझा घोडा वळव तिकडं.
बास, उन्हात जाऊ नका तिकडं. परत काय त्या सायकल जवळ? चला इकडे या, इकडे या सावलीत. द्या ते घोडे लावून द्या आता, घोडे लावून द्या इथं आणि भांडे भांडे खेळा तुमचे. चला.
चला चला. चमचा कुठं?
चमचा कुणी टाकला?
तो नाही, ब्रश येतो. अरे अरे, माती कुठे?
माती कशाला भरते ती? हं? काय बनवते?
उकलत नाही.
काय बनवते?
खडे.
भाजी बनवते काय बनवते?
खडे.
खडे? ही कोणती भाजी आहे खडे? ही कोणती नवीन भाजी आहे खड्याची?
द्यावा खायला खडीची भाजी.
हे काय ते? ते काय ठेवलं वरून?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम झाली अशी? काही पण बनवता ना तुम्ही? आणि सावलीतच खेळा बरं का आता. आता उन्हात जाऊ नका. हा, उन्हात जाऊ नका आता, मी जातो. काम आहे मला.
पप्पा.